तर मित्रांनो, चला तर आम्ही आता आणलो देवगड हापूस. गावसून इलेलो आमचो आंबो. तर बघूया आता भुतूर काय हा. कोकणचा राजा, देवगडचो राजा, आंब्यांचो आंबो. बघू शकतास तुम्ही आंबा. बाबू, धर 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 धर. बघ, वास घेऊन बघ कसा वाटतो. भारी ना? कापायचे? चला तर आता आंबे कापूया आणि यावा खाऊ, आंबे खाऊ केव्हा. तर मित्रांनो, हे केसरी आंबे पण पाठवले आणि आहेत गावसून. बघू शकता तुम्ही केसरी आंबो. हे बघा, केसरी आणि आपलो देवगड हापूस. चला तर आता आपण नवीन आवाळ करूया, म्हणजे
घरी नसतात तो सुद्धा एक टाईप. ते लोक असतात नसतात घरी.
नवीन आवाळ करायचे आंबे. धरे, तुला काय होतं घे. पहिले फोड घे एक, अजून फोड घे. खाऊन दाखव.
आईंना दे.
आणि रिॲक्शन दे. देवगड हापूस.
की अजय दादाचो.